समाजाला जास्तीत जास्त गांडू मना करत ठेवून देवानो <laughs> हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा भाग बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक गणपती उत्सवाचा नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त दांडू म्हणा करत ठेवून चाललाय नाही चालला नवरात्र

ह्याच्यासाठी राबवले जात आहे आपल्याला तो नाश करून पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे जिल्हा पोलीस पोलीस हा हा आम्ही जनावर आणि आमच्या पश्चिम हातात चाललेत गुळाशी असे पोलीस टोक आहे तुम्हाला पोलिसांनी डोक्याला घातच पाहिजे दुसरी गोष्ट मत जवळ ता चालला चालला एका गाव होईल तुझ्या गावाला असा प्रकार नाहीये हा हा पहिला पाहिजे सगळ्या जमावात असो तेव्हा आपण हे जे करतोय ना तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे उद्दिष्ट काय आहे Hmm. जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे जगामध्ये एकशे सत्त्याऐंशी राष्ट्र आहेत त्यापैकी एक नाही दोन नाही तीन नाही शहात्तर राष्ट्रांनी आत्तापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली अरे आत्ता आत्ता एवढ्यात साठ पासष्ट

पाठलाग करतात म्हणजे आपण गांधीला पाहिलं उचलतो हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं हुंदी तिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला त्याच्याशी दुर्दैवाची वाट कोणती नाही हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणजे निखट तत्व

राजकारण सत्ता कारण अर्थकारण शुद्ध आपण ते, ते, ते काम भारत मासे शेकडो वर्षापासून विश्वाचा भाग करून जगेल अशा बनवण्याचा उद्योग म्हणजे आपलं काम आहे आपण आईच्या दारू बोलतो आपण आईला मागूया आई अशी अर्थतेर घरात सर्वात सर्वात शेकड्यांच्या वरती पाया करणारी व्यक्ती कोणी असेल तर आईच्या कोणी कोणी नाही लक्षात घेऊन आमच्याकडे साकार करेल अशा शक्तीचा मला वर्ग आपण पहिल्या दिवशी आईच्या पायाच्या लोक आरती सगळ्यांनी म्हणायची सगळ्यांनी म्हणायची एका घरे मी